नमस्कार दूध उत्पादक मित्रांनो, खूप दिवसांना आज व्हिडिओ <clears throat> बनवला आहे. तर दूध व्यवसायामध्ये आपल्याला फिडिंग, ब्रीडिंग आणि मॅनेजमेंट या तीन पार्टचं महत्त्व तर समजलेलं आहे समजा. तर जे आपण फिडिंग म्हणतो त्यातला फिडिंगमध्ये जे सकस चारा, सकस संतुलित पशुखाद्य आणि <clears throat> व्यवस्थित असं आपल्याला जे लागतं आहे ते सप्लिमेंट. तर चारा हा विषय आहे. तर चाऱ्यावर काम करताना आपण सकस म्हणतो, पण त्यात सकसमध्ये काय येतं, तर सकसमध्ये चाऱ्यात पौष्टिक. तर यामध्ये मुख्यत्वे मका हा चारा पिकाचा राजा मानला जातो. तसंच मेथी घास हा चार ही चाऱ्याची राणी म्हटली जातं. तसं या राजा राण्याची जोड जर आपल्या चाऱ्यात असेल तर तो माझ्या मते जगातला सर्वोत्कृष्ट चारा आहे. आणि मेथी घासाला तर अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण काय झालेलं आहे, आपण पाहतो की मेथी घास न करण्याकडं शेतकऱ्यांचा ओढा म्हणजे दिसत नाही तितका तितकासा. त्याला कारण आहे की कापण्यासाठी लागणारं श्रम, कष्ट. तर बरेचसे शेतकरी यालाच म्हणजे वैतागून मेथी घास बंद करतात किंवा करत नाहीत. पण जर आपण थोडंसं आधुनिकतेची जर जोड दिली, जर <clears throat> ब्रश कटरच्या सहाय्यानं जर आपण अशा प्रकारे जर कट केला तर एकदम चांगल्या पद्धतीनं आणि एकदम कमी वेळेत आणि व्यवस्थित मेथी घास कट करता येतो. तर <clears throat> मी पण हे पाहत होतो, पण सुरुवात केली नव्हती. पण आमचे सहकारी मित्र ज्ञानेश्वर माळी करमाळा यांनी <clears throat> दोन ते तीन वेळा मला आग्रह केला की तुम्ही मेथी घास कट करण्यासाठी ब्रश कटरचा वापर करा, एकदम सहज होत सहज होते आणि कष्ट पण कमी लागतात. तर पहिलं आम्ही म्हणजे विळ्यानं कापून हे करत होतो, तर साधारण एक दीड तास जायचा विळ्यानं कापायला. तर ह्यानं अक्षरशः एक आठ ते दहा मिनटात कटिंग होती आणि एकदम व्यवस्थित होती. याविषयी माझ्या मनात अगोदर बैरसे गैरसमज होती की म्हणजे बुडके कापले जातील का, व्यवस्थित कट होतं आहे का, किंवा काड्या विस्कटतात का. पण हे सगळं व्यवस्थित अशा प्रकारे कटिंग होती. आता एकदम माझी खात्री झालेली आहे. मला पण थोडंसं जो अनुभव आला चांगला तो तुम्हाला शेअर करावा वाटला, म्हणून हा व्हिडिओ बनवला होता. आणि बघा, जर <clears throat> तुम्हाला शक्य झालं तर अवश्य नक्की करा. आणि जर काही आणखी मला जर सूचना करता आल्या तर द्या, मी नक्की त्याचा आणखी पण अवलंब करून सुधारणा करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.